नमस्कार. अभिनेत्री आशा काळे या मराठी चित्रपटसृष्टीतील आघाडीच्या व लोकप्रिय अभिनेत्री आहेत. त्यांनी त्यांच्या सोज्वळ सौंदर्याने अनेकांना घायाळ केलं आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत मी तुळस तुझ्या अंगणी, थोरली जाऊ, सासूची माया, बाळा गाऊ कशी अंगाई अशा अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये सर्वोत्तम भूमिका साकारत अनेक पुरस्कार देखील पटकावले आहेत. मात्र हसतमुखाने प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या या अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीने या जगाचा अखेरचा निरोप घेतल्याने त्यांना अश्रू अनावर झाले आहेत. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, चार जून दोन हजार तेवीस रोजी वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री सुलोचना लाटकर यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. मात्र सुलोचनाताईंच्या जाण्याने आशा काळे यांना अश्रू अनावर झाले व त्या ढसाढसा रडल्या. अभिनेत्री आशा काळे व सुलोचना लाटकर यांची एक घट्ट मैत्री असून त्यांनी अनेक सुप्रसिद्ध मराठी चित्रपटात एकत्र काम केले होते. परंतु सुलोचनाताईंचे असे जाणे अख्ख्या मराठी सृष्टीला रडवून गेले. तर अशा दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.